मस्त गरम गरम पाववडे तळून झाले. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. संध्याकाळची वेळ झालेली होती, तर आता इथे मी मेथीची भाजी निवडायला घेतलेली आहे भरपूर अशी. आमच्या शेजारच्या ताईंनी आम्हाला वानोळा दिलेला आहे, त्यांच्या शेतामध्ये केली होती त्यांनी, तर आणून दिली म्हणून त्याला थोडीफार माती आहे. आणि योगिताने पण आज आहे ना दिवसभर भरपूर असे लाडू बनवले, ड्रायफ्रूट लाडू, शेंगदाणा लाडू, खारी खोबऱ्याचे, डिंकाचे लाडू. तर लाडू घ्यायचे असेल तर ऑर्डर करण्यासाठी इथे स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे आणि व्हिडिओ खाली पण लिंक दिली जाईल रोजच्या, तर तिथेही तुम्ही ओपन करून ऑर्डर देऊ शकता. गुळाचं बॉक्स आहे ना संपलेलं होतं, तर पुन्हा नवीन बॉक्स आणलं. तर देशी गुळ आपण वापरतो लाडूसाठी आणि पूर्ण बॉक्स घेतलं ना अठरा किलोचं तर परवडतं पण.
एवढं का लेट घेते?
<laughs> तू दमलाय का?
ए ये बघ.
आमचा राहुल म्हणतो आधी व्हिडिओ घ्यायची ना, एवढ्या उशिरा का बरं, सर्व काम झाल्यावर व्हिडिओ घेतीये.
नाही, आता पॅक करून ठेवले ना.
हं? <laughs> अरे तू कामात होता, मी पण कामात होती. मिस्टर चालले आता मस्त,
मी चाललो दिंडीला.
झाली दिंडी, लोक घरी गेले, तुम्ही कोणत्या दिंडीला चालले आता?
ही
हं?
कुरिअरची
कुरिअरमध्ये चालले.
कुरिअर सेंटरची दिंडी करतो ना.
हम्म. आणि मी इथे बसल्या बसल्या मस्त माझा घरचा लसूण सोलते, गावठी लसूण आहे हा. आणि मिस्टरांना आज मस्त गरम गरम पाववडा खायचा आहे म्हणून पाव घेऊन येणार आहे येताना. का
मग माझ्या तोंडाला येतं.
खूप दिवस झाले आम्ही पाववडेच केले नाही, तर म्हटलं मस्त पाव तळू आणि मेथीची भाजी बनवायची, ती निवडली मी. इथे मी बनवली आहे मेथीची भाजी, शेंगदाणे टाकले थोडेसे आणि इकडे तेल तापत ठेवलेलं आहे. लोखंडी कढई नाही ठेवली कारण ती छोटी पडेल ना म्हणून. तर यामध्ये एक खटी दोन किंवा तीन पाव तळले जातील. आणि इथे मी बेसन पीठ काढून घेतलेलं आहे, चाळण मारून घेतली पिठाला. आणि इथे मी लसूण मिरची टाकलेली, याची पेस्ट बनवायची आहे. इकडे मिस्टर पाव घेऊन आले, मस्त फ्रेश ताजे, खूप नरम आहे, खूप असे सॉफ्ट आहे हे पाव, फ्रेश आहे एकदम ताजे. आणि इथे मी बनवल्या आहेत चपात्या. मेथीची भाजी पण झाली आणि चपात्याही झाल्या. आता फक्त पाव तळायचे बाकी आहे, तर मी आता पाव तळते आणि सर्व रेसिपी पण तुम्हाला दाखवते. मस्त बाहेर पाऊस चालू आहे आणि घरामध्ये आपण मस्त असे गरम गरम पाववडे तळायचे, खायचे, छान ना. पण रोज रोज नाही, कधीतरी छान वाटतं खायला. आम्ही पण खूप दिवसांनी करतोय, एवढ्यात मी जास्त काही पाववडे वगैरे केले नाही आणि भजी पण खूप कमी प्रमाणामध्ये एकदा दोनदा केली. तर चला आता पीठ चाळून घेतलं, बघा व्हिडिओ आणि नक्की करून बघा.
तर इथे मी टाकते चवीनुसार मीठ, कोथिंबीर, ओवा टाकायचा थोडासा आणि अगदी थोडासा किंचित सोडा टाकायचा आहे खाण्याचा. आणि ही मिरची लसूणची पेस्ट. आता हे चांगले मिक्स करून घेते. थोड्याशा हिरव्या मिरच्या मी तळते आता कढईमध्ये. तेल चांगलं तापलेलं आहे आता, पीठ पण रेडी आहे. आता यामध्ये पाव टाकते मी. पावाची जी ही बाजू असते ना, ही खाली करायची, ही बाजू खाली करायची टाकताना कढईमध्ये, म्हणजे पाव आहे ना छान तळला जातो, नाहीतर त्याच्यावरचं पीठ आहे ना सटकतं आणि खाली येतं. तर हे बघा, ही बाजू मी टाकते खाली तशी आणि मस्त असा थोडासा हाताने गोलगोल फिरवायचा आणि हळूच त्याला पलटी करायचं आहे अशा प्रकारे. खूप नरम नरम पाव आणले पप्पांनी.
टोमॅटो आहे का घरात?
टोमॅटो आणले ना सकाळी पप्पांनी, पिशवी ते तिथंच आहे बघ ना खाली, खाली गो कोकणीची ती पिशवी असेल पाहिजे दुकानाची शॉपची, त्याच्यातच आहे.
कुठे ठेवली मग? कोणत्या? काय तिकडं पुढं.
अरे चॉपिंग बोर्ड घेणार राहुल.
नाही, याचे सालपट काढायची फक्त. चॉपिंग बोर्डच कापणार आहे मी.
तुझ्या तोंडाला पाणी नाही आलं का पाववडे बघून?
आलं.
आलं. <laughs> मग काय खाणार आहे का?
पण जेव्हा ते खाईल मी, एकच खाईल, पण तो असा दाबल, त्याच्यामधलं अख्खा तेल काढल, मग खाईल.
हा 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 हम्म. तुला थोडासा कमी तेलाचा करते.
हा, तसं कर मग चालेल मला. असं काय पोटाला मारायचं नाही,
हम्म. पोटाला नाही मारायचं आपल्याला.
टेस्ट पुरतं खायचं फक्त.
मस्त आहे बघा, गरम गरम पाववडे तळून झाले. आता प्लेटमध्ये काढते मी.
तू काय करतोय तुझ्यासाठी?
सँडविच रोजचं.
सँडविच करतोय?
हम्म.
बरं बरं. मस्त गरम गरम पाववडे तळून झाले. राहुल आहे ना
काय?
सध्या आहे ना डाएट करतोय. खूप साऱ्या ताईंनी विचारलं होतं की राहुलचा डाएट पण आम्हाला शेअर करा, तर तो सांगेल तुम्हाला सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तो काय काय घेतो, काय काय खातो. एका ताईंनी विचारलं होतं तू काही पावडर वगैरे घेतो का,
हा घेतो ना मग.
मग कोणती घेतो, कशी घेतो सांग ना.
एक सेकंद हा. थोडं कापतो.
पहिले तर सकाळी उठल्यानंतर राहुल आहे ना आंघोळ केल्यानंतर आहे ना मुसली घेतो. मुसलीच म्हणतात, काय म्हणतात?
मुसली, हा मी ती कोणती मुसली घेतो माहिती का?
हां हा, सर्वांना दाखव तू काय खातो ते सर्व
दाखवतो. ही मुसली खातो, हाय प्रोटीन मुसली.
कॅमेरा.
त्याचे शंभर शंभर ग्रॅम मध्ये ना बावी तेवीस ग्रॅम प्रोटीन असतं. ती खातो मुसली मी.
आणि ती पण थंड दुधामध्ये घेतो.
आता एक पॅकेट आणलंय. मग गरम करायचं एवढं टाइमपास, त्यापेक्षा पटकन.
हम्म, दूध पिशवी आणतो आणि त्यामध्ये मग ते भिजून देतो जरा वेळ चांगलं आणि नंतर मग ते खातो तो.
हम्म. भिजून देतो ते. हम्म.
त्यानंतर मग किती तासाने तू काय खातो सांग ना.
ते खाल्ल्यानंतर, ते जिरल्यानंतर आहे ना, सोया पुलाव खाय खातो.
सोयाबीन पुलाव करते मी त्याला सकाळी, रोजच नाही, वेगळं वेगळं असतं कधी कधी.
हा. नाही नाही, तसं रोज खायचं असतं, पण खावत नाही, सोयाबीन नाही खावत एवढं.
हम्म.
पण ट्राय करतो मी रोज खायचा.
हम्म.
त्याच्यात प्रोटीन असतं, पर शंभर ग्रॅमला पन्नास ग्रॅम प्रोटीन असतं. पण ते एवढं खावत नाही आणि खाणं चांगलं पण नाही, एव- एवढं खाणं चांगलं नाही. त्याच्यामुळे पन्नास ग्रॅम खातो मी हप्त्यातून. जे सात दिवस असतात त्याच्यातून चार किंवा पाच दिवस खातो मी. आणि त्याच्यानंतर अंडे खातो, पाच अंडे खातो मी.
कधी?
जिमला जायच्या आधी तीन खातो, जिमवरून आल्यानंतर दोन खातो.
हां. हं.
आणि संध्याकाळी हे सँडविच वगैरे. म्हणजे मॅ माझं टार्गेट हेच असतं, शंभर ग्रॅम तरी, म्हणजे जास्त करायला पाहिजे मी प्रोटीन कम्प्लीट, पण शंभर ग्रॅम तरी मी डेली प्रोटीन घेतलं पाहिजे असं.
हं.
म्हणजे खाण्यामधून. मी काय प्रोटीन पावडर वगैरे वगैरे घेत नाही अजून. घ्यायला तेवढे पैसे नाही, गरीब आहे आम्ही.
पण तू कोणती पावडर घेतो ती दाखव ना.
ती ती ही घेतो, क्रिएटिन घेतो मी ते.
हा ते दाखव ना.
हे क्रिएटिन म्हणजे जे म्हणजे व्यायाम व्यायाम नाही करणाऱ्यांसाठी सुद्धा चांगलं आहे. क्रिएटिन मोनोहायड्रेट असतं ते आपल्या बॉडीमध्ये ना, म्हणजे ज्या ज्या चांगल्या चांगल्या गोष्टी असतात ना त्याच्यामध्ये असतं क्रिएटिन, पण ते आपल्या बॉडीला तेवढे मिळत नाही.
हम्म.
त्याच्यामुळं क्रिएटिन पावडर मिळते, ती घेतो. ही पावडर म्हणजे सोप्या भाषेत म्हणजे ज्यांना कळत नाही तर एनर्जी आहे आपल्यासाठी, एक एनर्जी.
हम्म.
आणि
दाखव ना डब्बा जवळून सर्वांना, बघायचा होता एका ताईला.
आपण मागे ते
काय घेतो तू?
क्रिएटिन मोनोहायड्रेट असं जरी सर्च केलं तर असं
कुठून मागवलं ते?
मी मागवलं ऑनलाईन घ्यायचो मी आधी ऑनलाईन. आहे हे घेतलेलं आहे, हे डॉक्टर चॉईसचं घेतलेलं आहे.
ते काय?
हे पण क्रिएटिनच आहे, वेगवेगळ्या कंपनीचं आहे.
आणि
फ्लेवरमध्ये आता हे ना टरबुजाच्या फ्लेवरमध्ये होतं आणि हे ना ते ब्लूबेरी नाही का त्याच्या फ्लेवरमध्ये.
हम्म. हम्म. पण मग त्याची प्राइस किती, काय किती,
प्राइस आता ती ऑनलाईन मिळत थोडी वेगवेगळी असते प्रत्येकाची.
कसं घेतो ते सांग ना.
पाण्यात घेतो मी, ग्लुकोजमध्ये घेतलं तर चांगलंच असतं ते.
कधी?
एक असं काही नाही फिक्स, म्हणजे मी जिमला जायचे एक तास आधी घेतो. आणि असं चांगलं असतं उलट प्रोटीन पावडर घेणं पण चांगलं असतं, क्रिएटिन घेणं पण चांगलं असतं. जर तुम्हाला कोणी म्हणत असेल प्रोटीन पावडर घ्यायचं नाही वगैरे चांगलं नसतं, तर तो जगातला सर्वात येडा व्यक्ती.
मस्त असे गरमागरम हे पाववडे आणि त्यासोबत मिरची, मिरची मिरचीवर मीठ टाकलेलं आहे थोडंसं, तर असे मस्त झालेले आहे.
आमच्या जिममध्ये बघा मी एक पोरगा आहे,
हम्म. हम्म.
तो मला काय सांगत होता त्याच्या पप्पांना आवडत नाही जिम केलेलं.
हम्म. मग
त्याची मम्मी त्याला लपून लपून पैसे देते जिमला यायचे, मग जिम करतो.
हम्म. असं का बरं?
काय माहिती.
असं थोडे राहतं. बापरे, किती छान कापलंय ना राहुलने.
हम्म.
राहुल स्वतः त्याच्यासाठी ना रोज सँडविच बनवत असतो, ग्रिल ब्रेड सँडविच. यामध्ये टोमॅटो, कांदा, पनीर वगैरे टाकतो तो. आणि मी जे पावडे तळले ना तर एवढे काही आम्ही दोघं खाणार नाही, त्यातले काही मी पूजाच्या घरी दिले. तर पूजाला पण आवडतो पाववडा आणि तिच्या मिस्टरांना माझ्या हातचा पाववडा खूप आवडतो. त्यांच्या घरामध्ये जास्त तळण करत नाही, ते जास्त तेलकट खात नाही ते, त्यामुळं मग मी त्यांना दिले काही आणि मग आम्ही खाल्ले. राहुलने एकच खाल्ला. तर राहुलचं सँडविच करण्याची पद्धत बघा किती छान मस्त डिझाईन करून टाकतोय, टोमॅटो कट करून, कांदा मधोमध ठेवला आहे त्याने गोल गोल कापून. तर त्याला पण आवडतं कधी कधी असं किचनमध्ये माझ्यासोबत स्वयंपाक बनवायला किंवा काही खायच्या वस्तू बनवतो तो स्वतः. त्यालाही माहिती आहे की मला खूप काम असतं, दमलेली थकलेली असते, तर तो स्वतः स्वतःचं सगळं काही बनवून घेतो, मला काही जास्त म्हणत नाही किंवा त्रास पण देत नाही. तर मस्त तो आता त्यावरती चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो टाकतोय आणि चाट मसाला टाकलेला आहे. आता पनीर टाकेल, मेयोनीज वगैरे सर्व काही टाकून मग ते बनवतो. मी तुम्हाला दाखवली याची रेसिपी.
कसे झाले पाववडे?
एक नंबर. ते काय जागा सापडून राहिलं पण जागा सापडा ना हॉटेल टाकायला.
हॉटेल टाकायचं पण नाही आपल्याला.
का बरं?
रोज खाशाल तुम्ही.
पोट आता खावा तर लागणार आहे.
हम्म. हम्म. ठीक आहे, आवडले ना?
हम्म.
चला मी पण जेवायला बसते आता. झालं का तुझं? टोमॅटो सॉस लावला का याला? आणि इथे आपल्या राहुल दादाचं सँडविच.
हो,
अरे हे ठेवू ना शेगडीवरती पॅन. इकडं कढईतला हात लावू नको, गरम आहे बरं का. पॅन तापवायचा ना आधी.
जाऊ दे आता,
अरे ते ठेवता ठेवताय ना बरोबर खालून चांगला ब्रेड शेकला जातो कधी पण.
नको. ती टेक्निक नाही कळणार तुला मम्मी.
चला मस्त इथे राहुल दादाचं सँडविच मस्त होतंय, छान केलंय त्याने त्याच्या हाताने. ठेव. जेवू का आम्ही?
हम्म.
हम्म. चला आता राहुलचं सँडविच होतंय.
हम्म.
खूप पसारा आहे किचनवर, आवरायचं आहे, पण आधी पोटोबा करून घेते, जेवण करून घेते. हे बघा राहुलचं पनीर ग्रिल ब्रेड सँडविच इथे तयार झालेलं आहे आणि मस्त क्रिस्पी पण झालेलं आहे. जेवण वगैरे झालेलं आहे आणि झोपण्याआधी ना केसांना तेल लावायचं आहे. मी सकाळी बनवलं होतं, तुम्हाला दाखवलं होतं या आधीच्या व्हिडिओमध्ये, बघा नक्की कसं बनवलं ते पण तुम्हाला सर्व काही बघायला मिळेल. तर हे तेल वाटीमध्येच ठेवले मी, म्हणजे लावायला सोपं पडेल असंच. तर केसांना आहे ना लावायचे आता अशा प्रकारे आहे ना केसांना भांग पाडून घेतल्यानंतर आहे ना डोक्याच्या स्कॅल्पला लावायचं आहे, त्वचेला अशा अशा प्रकारे लावायचं आहे बोटांनीच. सकाळी मी तेल बनवलं होतं तर ते खूप छान झालं, त्याची स्मेल पण खूप मस्त येत होती तेलाची. आणि हे आयुर्वेदिक तेल आहे ना आपण आठवड्यातून दोनदा तीनदा अशा प्रकारे डोक्याच्या स्कॅल्पला लावायचं आहे, म्हणजे केसांच्या मुळापर्यंत ते जाईल आणि केस छान मस्त वाढतील आणि केस गळतीही थांबेल आपली. तर मी इथे लावून घेतलं आहे सर्व काही अशा प्रकारे आणि हाताने ना चांगली मालिश करून घेतली, कारण आपण जितकी मालिश करू ना तितकं ते तेल आपल्या डोक्याच्या स्कॅल्पमध्ये जिरतं म्हणजे मुरतं आणि छान मस्त केसांची ग्रोथ होईल. बऱ्याच वेळेस काय होतं, केसांना तेल लावल्यानंतर केस विंचरल्यानंतर अजून केस जास्त निघून येतात, तर ते केस आहे ना कुजलेले असतात, म्हणजे मुळापासून आहे ना ते सेल झालेले असतात, मग ते विंचरल्यानंतर आहे ना निघून जातात आणि त्या ठिकाणी नवीन केस येतात. तर काही ताई बोलल्या की तुम्ही केसांना कलर केल्यामुळे पण केस गळती होत असेल, तर असं नाही. आठ आठ नऊ महिन्यांपासून आहे ना केसांची गळती होतच होती, त्यामुळे मला बऱ्याच दिवसांपासून हे तेल बनवायचं होतं पण वेळच मिळत नव्हता, म्हणून मग मी आता तेल बनवलं. आणि तेल लावल्यानंतर केसांना आहे ना असं विंचरायचं, म्हणजे डोक्याच्या स्कॅल्पला सर्व तेल आहे ना व्यवस्थित भिनतं, म्हणजे डोक्याचं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं आणि केस पण मस्त वाढतात. तर जवळपास आपल्याला तीन चार महिने किंवा सहा महिने तरी हे तेल लावायचं आहे. लगेच एक आठवड्यात किंवा पंधरा दिवसात फरक नाही पडणार. कंटिन्यू तेल लावत राहिलं ना तर व्यवस्थित आपल्या केसांना याचा परिणाम दिसून येतो. तर नक्की करून बघा हे तेल.
हे बघा, मस्त असं केसांना आहे ना पचपचीत तेल लावलं आहे केसांच्या मुळांशी आणि मालिश पण केली पाच एक मिनटं. केस पॅक बांधून घेतले वरती असे, जरा गारगार वाटतंय डोक्याला आणि शांत झोप येईल मला. आणि झोपताना उशीखाली ना, म्हणजे उशीवरती ना एखादा कपडा टॉवेल टाकायचा, कारण केसांना ऑइल असल्यामुळे ना ते उशीला लागेल, त्यामुळे आपण तेवढी काळजी घ्यायची. चला आता हा व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.